नमस्कार, Mrs Sonmale Cooking चॅनलमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत गुळांबा. गुळांबा ही फारच चविष्ट आणि पारंपरिक महाराष्ट्रीयन डिश आहे. उन्हाळा चालू झाला, आंबे सापडायला लागले की आपल्याकडे गुळांबा बनवून ठेवला जातो आणि तो वर्षभर साठवला जातो. तोच गुळांबा कसा बनवायचा आणि तो खराब होऊ नये, त्याला बुरशी लागू नये याच्यासाठी काय करायचं हे आपण पाहूया. चला तर मग गुळांबा कसा बनवायचा ते पाहूयात. सर्वप्रथम गुळांबा बनवण्यासाठी मी इथे 3 आंबे घेतलेत आणि त्याला 1 ते 2 तास पाण्यामध्ये बुडवून ठेवलेत. पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे आंब्याच्या देठाला जो चीक असतो तो निघून जाण्यास मदत होते. आता आंबे आपण पाण्यामध्ये काढून त्याची देठं काढून घ्यायचेत. दोन्ही बाजूची देठं काढून घेतल्यानंतर त्याला आपण सालं काढून घेऊयात. सालं काढल्यामुळे काय होतं, जो आंब्याला कडवटपणा असतो तो कडवटपणा निघून जातो. आपण सर्व आंब्याच्या व्यवस्थित अशा साले काढून घ्यायच्या. तुम्ही पाहू शकता इथं मी सगळ्या साली काढून घेतल्यात आणि खिसणीची मोठी बाजू असते, जिथून मोठा खिस निघतो तिथून आपण हे आंबे खिसून घ्यायच्यात. मोठी बाजू ह्याच्यासाठी की आपण खिसल्यानंतर ना त्याचा मोठा खिस निघावा. तर खूपच छोट्या खिसणीनं आपण जर खिसलं तर गुळांबा शिजवताना त्याचा गाळ होऊ शकतो, म्हणून ते मोठ्या खिसणीनं खिसून घ्यावं. इथं मी 2 मोठे असे आंबे घेतले होते. तुमच्याकडे जो आंबा अवेलेबल असेल त्या आंब्याने तुम्ही गुळांबा बनवू शकता. साधारणतः मी इथं 2 आंब्यांचा खीस घेतला आहे. आता त्याला आपण एका बॉलमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान असे आपले मोठे मोठे गुळांब्याचे लच्छे तयार झालेत. शक्यतो गुळांबा बनवण्यासाठी जाड बुडाची कढई वापरावी, म्हणजे गुळांबा खाली लागत नाही. आता इथे मी गुळांब्याचा जो खीस आहे तो मोजून घेते. साधारणतः 2 वाट्या भरून, 2 मोठ्या वाट्या भरून तो खीस आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालून घ्यायचं आहे आणि आपला गुळांबा छान टिकावा आणि त्याला छान चव येईल याच्यासाठी मी 2 लवंगा आणि 2 मिरे टाकून घेतलेत. तुमचा गुळांबा किती याच्यानुसार तुम्ही लवंगांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता आपण याला छान असं तुपावरती 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती परतून घ्यायचं आहे. तुपावरती आंब्याचा खीस परतल्यामुळे गुळांब्याला छान अशी चव येते आणि आपल्या गुळांब्याला छान अशी शाईनही येते. त्याच्यासाठी आपण त्याला 2 ते 3 मिनटं परतून घेऊयात.
आता आपण गुळांब्यामध्ये गूळ टाकून घेऊया. तर त्याच्यामध्ये 1-1.5 वाटी गूळ टाकून घेणार आहे. इथे मी सेंद्रिय गूळ वापरला आहे, तुम्हाला हवा त्या गूळ तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर केशरी गूळ वापरला तर गुळांब्याला छान असा केशरी रंग येतो, पण मी सर्व पदार्थांमध्ये सेंद्रिय गूळच वापरते. गूळ टाकल्यानंतर त्याला 2 ते 3 मिनटं हलवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला गूळ छान असा वितळला आहे. आता याला असंच आपण मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं छान असं शिजून देऊयात. आता त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ बनवला तर त्याच्यात चिमूटभर मीठ नक्की घालावे, त्याच्यामुळे चव छान येते. आपला गुळांबा बनायला लागलाय. अजून आपण त्याला 3 ते 4 मिनटं मध्यम आचेवरती शिजून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, गॅस फुल करायचा नाही, मंद आचेवरती त्याला शिजून द्यायचा आहे. एक 4-5 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपला गुळांबा छान असा तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करून त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गुळांब्याला छान अशी एक तार सुटते. गुळांबा आपला पूर्णपणे तयार आहे. त्याला आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. गुळांबा जसा जसा थंड होतो तसा तसा तो अजून घट्ट होत जातो. आता सर्व गुळांबा आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया आणि ह्याला थंड झाल्यानंतर एका काचेच्या भरणीत, हवाबंद भरणीमध्ये तुम्ही त्याला भरून ठेवायचं आहे. तुम्ही त्याला वर्ष ते 1.5 वर्ष आरामात स्टोअर करून ठेवू शकता आणि वर्षभर याचा आस्वाद घेऊ शकता. तर पाहिलं ना, गुळांबा बनवायला अगदी सोपं आहे आणि चवीला खूपच छान. गुळांबा खाण्यासाठी आमच्याकडे आत्ताच लगबग चालू आहे. गुळांबा गार होण्याची पण वाट बघितली जात नाही. तुम्हाला पण माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकन ऑन करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.